हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत वाळवणामधला दुसरा पदार्थ. इथे मी बनवलेले आहेत रव्याचे पापड, म्हणजे याला काही जण रव्याच्या सालपापड्या किंवा मग रव्याचे पळी पापडसुद्धा बोलतात. मग हे पापड मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत आपले. तर मग आजची आपण रेसिपी सुरुवात करण्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी रव्याचे पापड बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही ट्रिक सांगितलेले आहेत जेणेकरून तुमचे हे पापड वर्षानुवर्षे चांगले राहतील आणि मस्त असे तेलामध्ये टाकता क्षणाला तिप्पट असे फुलतील. तर मग चला आजची व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर यामधल्या ट्रिक्स समजतील आणि तुम्ही व्यवस्थित असे पापड बनवू शकताय. तर मग बघू शकताय तुम्ही मस्त आपले पापड फुललेले आहेत आणि एकदम मस्त असे खुसखुशीतसुद्धा पापड आपले झालेले आहेत. तुम्ही आवाज याचा ऐकू शकताय, बघा मस्त अजिबात तेलकट नाही राहिलेले पापड. तर मग चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी रवा घेतलेला आहे. आता जो आपण नॉर्मल रवा वापरतो तोच घेतलेला आहे, म्हणजे बारीक रवा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही जाडसुद्धा रवा घेतला तरीसुद्धा जमू शकते. आणि जी आपण रेग्युलर वाटी भाजीसाठी वगैरे वापरतो त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा असा हात फिरवून घ्यायचा आणि त्याला 5 मिनटं ठेवून ठेवायचं. म्हणजे काय, ज्यामध्ये त्या समजा रव्यामध्ये घाण वगैरे असेल तर ती पाण्याच्या वरती येऊन राहील. तर मग बघा 5 मिनटं होत आहेत, तर आपण रव्याचे पापड बनवण्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी ते टोप ठेवलेलं आहे गॅसवर गरम करत, त्यामध्ये टाकायचं. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे 4 वाट्या पाणी टाकायचं आहे. तर मग बघा मी इथे 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी गरम होऊ द्यायचं. तर मग साधारण 2 मिनिटानंतर मस्त असं आपलं गरम कडकडीत असं पाणी तयार झालेलं आहे. आता त्यामधून 1 वाटी पाणी काढून ठेवायचं. म्हणजे काय, पाणी समजा कमी झालं तर आपल्याला टाकता येईल आणि जास्त झालं तर आपल्याला काढता नाही येणार, म्हणून मी इथे अगोदरच 1 वाटी पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमीच टाका आणि मी इथे टाकलेलं आहे अर्धा चमचा पापड खार. आपण पापड खार टाकतोय त्यामुळे मीठ थोडं कमी टाका, कारण साबुदाण्याचे आणि रव्याचे कोणतेही वाळवणाचे पदार्थ बनवायचे असतील तर मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. तर मग बघा मस्त आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि 5 मिनटं झालेली आहेत या रव्याला. त्यातलं आपण पाणी वरवरचं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये तो आपण रवा भिजवून ठेवलेला होता तो टाकायचा आणि कंटिन्यू परतत राहायचा आहे. ही स्टेप महत्त्वाची आहे यामध्ये, कारण तुम्ही जर परतत नाही राहिलं, सारखं सारखं ढवळत नाही राहिलं तर हा रवा खाली लागू शकतोय. तर मग बघा एकदम मस्त असा लगेच हा रवा फुलून तयार होतो. तुम्हाला जास्त काही करण्याची गरजसुद्धा लागत नाही किंवा मग जास्त टाईमसुद्धा हे पापड घेत नाहीत आपले. तर मग बघा मस्त आपला रवा शिजलेला आहे, तरीसुद्धा मला थोडंसं यामध्ये पाण्याची गरज वाटते, म्हणून जी आपण वाटीमध्ये पाणी जे ठेवलेलं होतं ते अगोदर टाकून घेऊया. थोडं थोडंच तुम्ही पाणी टाका, तुमच्या गरजेनुसार जेवढं पाणी लागेल तेवढं टाका, कारण काही वेळेला काय होतो रवा थोडा जास्त फुलतो किंवा मग कमी फुलतो, त्यानुसार तुम्ही पाणी इथं कमी जास्त करू शकताय. तर मग बघा मी साधारण पुन्हा 3-4 मिनटं परतून घेतलेलं आहे. मला अजून थोड्याशा पाण्याची आवश्यकता वाटत आहे, तर मी साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यातूनच मी गरम गरम एक वाटी अजून त्यामध्ये पाणी ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, म्हणजे आपण यामध्ये एकूण 5 वाट्या पाणी टाकलेले आहेत या रव्यामध्ये. तर मग बघा इथे मस्त असा आपला रवा फुललेला आहे आणि हा रवा किंवा मग हे जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे की नाही हे कसं समजायचं, तर आपण हे परततोय त्या पळीलाच हे मिश्रण असं हा रवा लागून येतो, म्हणजे समजायचं की हे आपला रवा शिजलेला आहे, हे सर्व पापडाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मग बघा मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण यामध्ये टाकणार आहोत सुके पदार्थ, म्हणजेच यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत 2 चमचे तीळ टाकलेले आहेत मी इथे, आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा हाताने असा क्रश करून टाकायचा, आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता यामध्ये तुम्ही फूड कलरसुद्धा टाकू शकता, जर तुम्हाला कलरफुल जर रव्याचे पापड करायचे असतील तर तुम्ही फूड कलर टाकायचा आणि त्यालासुद्धा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग बघा मी हे सर्व साहित्याला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी माझ्याकडे चिल्ली फ्लेक्स होते ते टाकलेले आहेत, जर तुमच्याकडे नसतील तर पूर्णपणे स्किप करा. आणि फ्रेश कोथिंबीर घ्यायची, बारीक कट करून त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पापड बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक प्लॅस्टिकचं कापड घेतलेलं आहे, त्यावरती तेल नाही लावलं तरीसुद्धा जमू शकते, पण जर तुम्हाला वाटत असेल तर 2-3 टिपके असे तेलाचे टाकायचे आणि पूर्ण कापडाला पसरून घ्यायचे. जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर पापडाला वास येऊ शकतोय. आणि बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये मी एक पळी ते रव्याचं मिश्रण घेतलेलं आहे आणि असं हलक्या हाताने असं पसरवून घेतलेलं आहे त्याला गोल आकार देऊन. आणि जास्तसुद्धा हे पातळ मिश्रण पसरवायचं नाही आहे किंवा जास्तसुद्धा जाड पसरवायचं नाही. एखाद वेळ थोडंसं जास्त जाड झालं तरीसुद्धा जमू शकते, पण पातळ पसरवू नका, कारण पातळ याने काय होईल ते सुकल्याच्या नंतर पूर्णपणे हे प्लॅस्टिकच्या कापडाला चिटकून राहील आणि निघणार नाहीत पापड. तर मग बघू शकता याच पद्धतीने मी सर्व पापड करून घेतलेले आहेत आणि हे मी फॅनखालीच वाळत टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुद्धा वाळत टाकले तरीसुद्धा जमू शकतंय.
तर मग बघा इथे मस्त असे आपले ह्या एका वाटीमध्ये साधारण 25-26 पापड तयार झालेले आहेत. तर मग बघा फॅनखालीच हे वाळवून तयार झालेले आहेत पापड, एकदम मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत. माझा हातसुद्धा त्या पापडामधून दिसतोय, एवढे ट्रान्सपरंट झालेले आहेत ते पापड. आणि ते सुद्धा फॅनखाली वाळवलेले आहेत, अजिबातही उन्हाची गरज नाही आहे पापडांना. चला आत्ता आपले पापड मस्त झालेले आहेत की नाही हे बघूया, तळून बघूया. तर मग बघा तेलामध्ये टाकता क्षणाला हे पापड एकदम मस्त असा फुलून वरती आलेला आहे आणि मस्त तिप्पट असा फुललेला आहे. तर मग तुमच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये ह्या वर्षी हे पापड, रव्याचे पळी पापड किंवा रव्याच्या सालपापड्या नक्की बनवून बघा. आणि ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि अजून एक टीप म्हणजे हे पापड व्यवस्थित असे वाळल्याच्या नंतर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करा, नंतर त्या एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवा. मस्त असे आपले हे वर्षानुवर्ष पापड टिकून राहतात. तर मग बघा मस्त आपले रव्याचे पापड तळून तयार झालेले आहेत आणि एकदम असे खुसखुशीत रव्याचे पापड तळलेले आहेत आणि मस्त तुम्हाला आवाजसुद्धा ऐकू येत असेल मग, आणि एकदम असे तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत पापड. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा. Bye bye.